राम राम मित्रांनो, सकाळचे वाजलेले आहेत आठ. ज्ञानोबा एक शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे.
<laughs>
आज आपल्या चॅनलवर आपण एक हिरो माणसाला घेऊन आलेले आहोत. हिरो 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 तू हिरो आहेस का नाही?
नाही
हां बरोबर. लग्न झाले का नाही?
नाही झालं.
नाही झालं?
नाही.
हां,
बायकोच नाही कुठे बघून तो.
काय झालंय?
हं, ते पोरगं दाखव मला.
नाही, तुझं लग्न झालं नाही?
नाही झालं.
ते लेकरं कोणाचे आहेत मग तीन?
बाबा लेक माझं ते माझं ते
हां, मग लग्न कसं झालं नाही म्हणायलास? हं? औ बोल की,
मला इथून दिसाय की बोलायला.
कुठं दिसायला या?
ते काय
हां, तुझं लग्न झालं का नाही सांगा मला. हं?
झाले म्हणाले की पोरगं बघायला की इथून
केव्हा झाले लग्न?
काल झालं.
कालच?
हं.
आणि लेकरं तर मोठा की तू एवढा मोठा. हं?
मालकीने बघून दिले होतं मला हो.
काय केलं तर?
मालकीने बायको बघून दिले होतं मला.
काय केलं तर?
मालकीने बायको बघून दिले होते मला.
मालकींना बायको बघून दिली?
हं.
<laughs> मालकींना बायको बघून दिली होय.
हं.
बरं बरं. म्हणजे तुझे लेकरं तर आता मोठा आहेत की पाचवी सहावीला लेकरं आहेत वागा, आहेत का नाही? हां, आहेत का नाही? आता आजच्या जमान्यामध्ये तू हिरो माणूस आहे, हिरो.
हं.
इथं चांगल्या चांगल्याची लेकरं होईना, आपलं लग्न होईना इथं, खरं आहे का? बायको कोण्या गावची या?
हे तरी आहे त्याला हे
ह्या इथली
नाही गावातले.
पारदवाडीची?
हं.
कुठली या?
परवड्याचे.
तीन लेकर आहेत आहे ना?
हं, ते नाही
किती पोरं आहेत?
एकच आहे.
दोन पोरं आणि एक पोरगी.
हं.
पोरगी लग्नाला आली वाटतंय आता.
तर अरुणचं होतं की लग्न
बाबा तुम्ही लय लाजत आहो बुवा, इकडं मधी बघून बोला की जरा.
नगर वा
नगर वा. आता कामधंदा काय चालू या?
म्हशी
कुठं न्यायच्या?
चारायला आपल्या घरी.
हं. दारू बिरू पेताव का?
नाही मालकीन देते या दहा रुपयाला मालकीन मारते या.
का? हां, मालकीन मारती या?
हं.
आपणच मारावं लागतं या.
हं. मला ऐकत नाही की मालकीन मला मालकीन ऐकत नाही मला.
हं? मला इथं चांगल्या चांगल्या पोराचे लग्न होईना इथं. होय जन्या,
बायको जर अं, दुसरी बायको बघून द्यायची.
जन्या इथं चांगल्या चांगल्या पोराचे लग्न होईना इथं.
हं.
तुझं बरंच तू आवाज उडीलास लग्नाचा.
नाही सिरम बघून देते या.
म्हणजे बायको मालकीन बायको बघून देते या?
सिरम सिरम आता पोरग.
कोणता त्यानं बघून दिलं? आयला चांगलं झालं की मग तू. हं? इथं चांगले चांगली थापी लागून पडली या, पडली का नाही? आणि तुला बायकून तीन लेकरं, हां आवाज आहे का नाही तो? खरं आहे का नाही?
नाही वा एकच होते बाईक मला
काय आणि एखादी करायची का?
नगर व
हं?
एकच बुजलं
बायको एखादी करायची आणि
नाही, एकच बुजलं आपल्याला.
हं.
पोरं गेले की इकडं खाली जेवला.
कुणाचं? बोला की काहीतरी, बोला की हो. हं?
नको वा,
काही काहीतरी बोला की.
नको वा, काय म्हणतोस मला?
काय म्हणालो मी? दारू जमती का?
हं?
दारू जमती का?
एक गेलं जमते.
एक गिलास
हं.
आणि दोन गिलास घेतल्यास
एवढे हाणतोय मग.
बाबा बाईक मारीन दारू पेल्या बाईक आमची
कोण मारेल? मारा आपणच हाणायचं असतंय दांडा काढून. बायकोला भेट असतात का वाघा? मग तू मग तू भेकूड आहेस की र.
वाटते तसे आज.
हं?
<laughs> तर ते दे मला तर.
बस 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 बस. देतो देतो देतो. मग मग द्यायचा आहे गिलास?
हं?
द्यायचा गिलास?
नाही बाबा, आता पोरगं मारते मला.
पोरगं बी मारतंय म्हणाला आज बायको.
मग एक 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 गेले दे द्या.
एक द्यायचा?
हां,
मग एक दिल्यास मग तर मायला तू डान्सच करशील बुवा.
एक गेले द्या मला.
कधी घेतलीस का ह्याच्या आधी?
हं?
कधी घेतली?
दिले तो एक, दिले तो एक.
हं? हं. तू तू विकत आणून पित नाहीस?
नाही,
बाय बस कर.
आता आज काय काम करायचं आहे?
एक गेले द्यायचा मग प्यायला.
तुला एक गिलास द्यायचा आणि आताच म्हणलास की बायको मारती या.
हं. नाही मग उगा मला तुम्हाला एक द्या मला प्यायला.
हं? एक द्यायचा आणि तुझ्या बायकोनं आम्हाला हाणल्यास.
हं. हं, नाही काय एक द्या मला तर
बस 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 बस. देताव की
द्या द्या एक.
ल मला आता तांड्यात जावं लागल. इथं धारावतीमध्ये
बाबू त्यांच्या मान नको बाबा.
तांड्यातून जाऊन तांड्यातून जाऊन एक
एक द्या. हाय हाय मला ते एक द्या.
आहे की मग. हां पण ते हातभट्टी या.
द्या की एक द्या तिकडे हा मला एक द्या मला प्यायला.
हां <laughs>
द्या की एक.
एक द्यायचा.
हं.
हां
चल बस करतो झाले ना आता.
द्या की दारू एक मला.
मध्ये उतरावं लागेल माऊली, पाणी घ्यावं लागेल आपल्याला.
काय द्यायचा?
दारू एक द्या ना.
दारू.
हं.
दारू पिऊ नये वागा.
चांगले नसते शरीराला.
एक एक द्या.
शे दारू न दारू बेकार असती या, घरामध्ये भांडणं लावती या.
नाही मला एक द्या, एक द्या, एक द्या,
हं? आताच म्हणला बायको. हं?
एक द्या, एक एक द्या ना.
<laughs> पाहायला अवघडच झाला आता.
काय झालं बघा एक एक घे नाही बघा मामा.
आता ये
एक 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 काय काय झाले द्या की एक.
आणि तुझी बायको म्हणल्यास कुणा दिलाय म्हणल्यास?
नाही म्हणजे नाही म्हणजे
हं? अरे मग किती अवघड आहे आता मायला. ता तापच झाला की रे आता पदरदाना चारून.
म्हणत नाही द्या.
हा?
म्हणत नाही द्या एक.
पण तुला सहन होती का?
हा?
सहन होती प्यालेली?
नाही, एक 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 गेलं होतं, एक द्या.
हो, एक देऊ रे भाऊ, पण तुला एक गिलास दिलेली सहन होती का म्हणलं?
होते.
नका कोला टिवड्या खातोस?
हा?
कोला टिवड्या खातोस पुन्हा?
नाही हो.
नाही, इथून जाऊन तुला एक गिलास आम्ही दिला, इथून जाऊन बायको फेकू हाणशील, पुन्हा आम्हाला आमचं बी भानगड होऊन बसल.
नाही मारत नाही मी बाईकला नाही मारत मी.
हं?
नाही मारत.
मग तुला बायको मारील का प्यालास म्हणून?
मला मारत.
हं.
एक घे ना मग.
हं?
एक द्या.
काय द्यायचा?
दारू.
दारू आता मला गाडी घेऊन जावं लागेल तांड्यात.
तंदर बाबू.
<laughs> हा?
एक द्या, एक द्या.
हो.
एक द्या ना.
देतो. इथं आता आपल्याला पाण्याचं नियोजन करावं लागेल. चाकणा चाक देतो देतो.
देत नाही तुम्ही मला. एक द्या मला, ते दिले नाही द्या.
द्यायची द्यायची रे बाबा.
लय लागला गडी.
द्या की.
किती एक फुल द्यायचा का अर्धा द्यायचा?
अर्धा.
हं?
अर्धा.
अर्धा? पुन्हा बायकोना फेकून गोंधळ करू नये बरं का.
नाही.
हं. तुला देतो अर्धा नाही, तुला एक देतो. वाटलं तर एक बिसलरी देऊत मग.
नाही हो, तुम्ही मारायला सांगता तुम्ही मला.
काय <laughs> कुणाला?
मारायला सांगता तुम्ही मला. बायकोला.
लय तुम्ही बायकोला भेता बाबा.
नाही, एक एक म्हणून देतो, नाही मारत.
आ
एक द्या मला. द्या की एक.
चल.
एक द्यायचा. एक दहा पंधरा मिनिट थांबतोस का? दहा पंधरा मिनिट थांबतोस? मी गाडीवर पळतच जातो, जाणं असं येऊ जाणं येऊ येणं करतो.
हो, ते देत नाही तुम्ही बाप.
आणि एवढं गोदडं घ्यायला आणि हे घ्यायला आणि काय झालंय?
गाव लागले.
काही हुडहुडी भरली काय?
नाही बा, गाव लागायला मग भेटले.
गार लागालय काय? गार लागालय, मर्द को दर्द नाही होता.
एक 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 द्या मला.
हा
एक एक द्या.
ए याला द्या रे एक गिलास, ह्याला द्या एक गिलास, ह्याला धरा आणि ह्याला एक ये.
कुठे?
ताण लागले उतर याला मध्ये त्या.
चल मग जेवा जेवायचं.
काय करायचंय?
जेवण. एक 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 एक.
देऊ देऊ तू इकडे इकडे इकडे.
का? हां, पोरगी गेली.
कोण दिसाली?
पोरगी.
कोण आहे पोरगी?
पोरग पोरग.
कोण पोरग आहे
माझं.
तुझं? तू तू थोडा वेळ थांब, मी येतो घेऊन जाऊन तांड्यातून.
हो, मारीन कोणी मला.
हां नाही तुला नाही कोणीच मारीत.
मारताय कोणी मला.
येऊ का घेऊन मग?
हो.
तोवर मग काय कर, बस जरा इथं, येतो घेऊन.
इथे इथे डायरेक्ट खाली बसतो.
हां कुठं?
डायरेक्ट खाली बसतो तिथं. इथं घरी.
बरं बस बस. जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.